नवीन वर्षाचे नवीन मराठी उखाणे नवरीसाठी. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी केला पसारा तर तो डॅडॅश रावांनी आवरायचा. मी केला पसारा तर तो डॅडॅश रावांनी आवरायचा. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण. डॅडॅश रावांचं नाव घेत आहे, ऐका गुपचूप सर्वजण. डॅडॅश रावांचं नाव घेत आहे, ऐका गुपचूप सर्वजण. रिद्धी सिद्धिदाता मंगल कार्याला आला, रिद्धी सिद्धिदाता मंगल कार्याला आला. डॅडॅश रावांचं नाव घेते डॅडॅश सणाला, डॅडॅश रावांचं नाव घेते डॅडॅश सणाला. चंदनाच्या झाडाखाली हरणी घेते विसावा, चंदनाच्या झाडाखाली हरणी घेते विसावा. रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा, रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा. आईच्या प्रेमाची सर नाही कुणाला, आईच्या प्रेमाची सर नाही कुणाला. डॅडॅश रावांचं नाव घेते सांगाल त्या वेळेला, डॅडॅश रावांचं नाव घेते सांगाल त्या वेळेला. दह्याची करता श्रीखंड दुधाचा खवा, दह्याची करता श्रीखंड दुधाचा खवा. डॅडॅश रावांचं नाव घेते नीट लक्षात ठेवा, डॅडॅश रावांचं नाव घेते नीट लक्षात ठेवा. मोठ्यांचा करावा मान सन्मान, मोठ्यांचा करावा मान सन्मान. डॅडॅश रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण, डॅडॅश रावांच्या नावाने घेते सौभाग्याचा वाण. संसाराला स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, संसाराला स्त्रीने नेहमी राहावे दक्ष. डॅडॅश रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष, डॅडॅश रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. Please like, share, subscribe.